नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत ब्लाऊज कटिंग पेपर पॅटर्न ठेवून. तर मी तीन ब्लाऊज एक सोबत प्रिन्सेसमध्ये कटिंग करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपण बघूया बेचाळीस छातीचा आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर त्याच्या अगोदर हे पेपर पॅटर्न किती साईजचं आहे तर मी तुम्हाला दाखवते. इथं मार्किंग आहे, तर हे चाळीस साईजचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण बेचाळीसचं आपण कसं करणार. आता ही शिलाई मार्जिन आपण सोडून दिली. तर मी तुम्हाला सांगते, आपण शिलाई मार्जिन सोबत आता आपण बेचाळीसचं आपण कटिंग करणार. तर मग आपण घडी चेक कशी करायची, बेचाळीसचं आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तुम्ही पेपर पॅटर्नवरून वेगवेगळ्या पद्धतीचे मापं काढू शकता, त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. तर साडेदहा इंचाची आपली घडी येते, बरोबर. साडेदहावर मी एक मार्किंग केली, अधिक त्याच्यामध्ये मी दोन इंच लुजिंगसाठी ठेवले. मग आपण ही आपली बेचाळीसची मार्किंग आणि ही दोन इंच लुजिंग. आता मी तुम्हाला वेगळा खडूचा वापर करून दाखवते. काही आपली जी मार्किंग आहे, एक मिनिट, आता मी पूर्ण आखून घेते. आता मी तुम्हाला सांगते, सगळ्यात अगोदर याची जे पेपर पॅटर्न आहे याची उंची पंधरा इंचाची आहे, पण कस्टमरला उंचीमध्ये बदल लागतोय. शिवून कस्टमरला साडे पंधराचे लागते. मग आपल्याला किती घ्यावं लागेल, साडे सोळा घ्यावं लागेल. मग आपण काय केलं, साडे सोळावर आपण टेप ठेवला, साडे सोळा उंची बसते. तर आपण पेपर आपण वरती ठेवला, बरोबर. जिथं साडे सोळाचा पॉईंट आला तिथं आपण ही घडी ठेवली. म्हणजे खाली जरी उरला कपडा तर काही हरकत नाही. आपण हे ॲडजस्ट कुठं करायचं आहे, क्रॉस पट्टीमध्ये ॲडजस्ट करायचं आहे. म्हणजे आपण किती आपण दीड इंच जास्त घेतले, बरोबर. हे दीड इंच आपण लक्षात ठेवायचं आहे क्रॉस पट्टीसाठी. आता आपण पूर्ण हे आखून घेऊ. मी हे पांढऱ्याच खडूने पूर्ण तुम्हाला दाखवते का आपण बदल कुठं केलाय आणि कशासाठी केलाय. तर हे बघू शकतात. हा आता आपण डायरेक्ट इथं मार्किंग करू. आता कंबर होतं छत्तीस, तर कंबर छत्तीस होतं, चौथा भाग काढला, चौथा भागाला नऊ इंच, नऊ इंचामध्ये आपण एक इंच पाठीमागचा टक्स ठेवला, इथं मार्किंग आली आणि दीड इंच आपलं जे शिलाई मार्जिन झाली, बरोबर. मग आता आपल्याला ही मार्किंग एकदम बरोबर आहे आणि ही मार्किंग पण बरोबर आहे. आता इथं आपण किती जास्त घेतले त्याच्यासाठी मी खडूचा वापर वेगळा करते. नीट लक्षात घ्या, तीन ब्लाऊज एक सोबत आपण कटिंग करतोय तर आपल्या लक्षात येईल का आपण हे एवढंच जास्त घेतले ह्या लाईनपासून एवढा, बरोबर. आता ही याला मी पॉईंट इथं आखून घेणार. आता हा झाला आपला पाठीचा भाग. आता गळ्यासाठी आपल्याला जसं आपण पेपर पॅटर्न ठेवतो त्यानुसारच आपल्याला गळा ठेवायचा आहे. तर व्हाईट खडूने मी तुम्हाला दाखवते जे पेपर पॅटर्न आहे, बरोबर. म्हणजे आपण चाळीस साईजवरून बेचाळीस साईज कसं काढणार हे याच्यामध्ये सविस्तर आहे. उंचीमध्ये बदल करता येतोय, गळ्यामध्ये बदल करता येतोय, ह्या गोष्टी मी तुम्हाला याच्यामध्ये सांगू शकते. तर आता आपण इथं मार्किंग केली.
आता वरती जर अडीच माप आले तर खाली आपण तीन इंच घेतलं पाहिजे, म्हणजे गळा हा थोडासा ब्रॉड येतो आणि दिसायला पण व्यवस्थित दिसतो. तर पाहू शकतात. नंतर आपण याला गोल आकार देऊन घेऊ. आकार आलाय व्यवस्थित. तुम्ही वेगळ्या पद्धतीने आकार देऊ शकतात. आता हा झाला पॅटर्न आपला फ्रंटचा. तर मग आता आपल्याला उंची दीड इंच जास्त घ्यायची, कशामध्ये, क्रॉस पट्टीमध्ये, कारण आपण उंचीमध्ये जास्त घेतले. मग दीडमध्ये आपण निम्म करूया. तर एवढी साईज आपण निम्म कशासाठी करायचे, आपण एवढी साईज याच्यामध्ये वाढवू आणि तेवढीच साईज परत याच्यामध्ये, म्हणजे दीड इंच आपलं पूर्ण कव्हर होऊन जाईल. तर आता आपण पाहूयात. आता सगळ्यात अगोदर म्हणजे हे माप किती आले आपण ते अगोदर चेक करू. बारा इंच आले, तर मग क्रॉस पट्टी पण आपल्याला बारा इंचावरच घ्यायची, जसं की तुम्ही बघू शकतात बारा इंचावर, बरोबर. आता मग बारा इंचावर आल्याच्या नंतर आता आपण इकडची साईज पूर्ण कव्हर करून घेऊ, म्हणजे आकार जो आहे तो आपण कव्हर करून घेऊ. हा झाला आपला आकार. आता आपल्याला बघू शकतात मी एक सोबत तीन ब्लाऊजची कटिंग केली याच्यामध्येच आहे. आता आपण दीड इंचाचं निम्म करायचं आहे. तर हे जे दीड इंच आहे एवढं आपण याच्यामध्ये निम्म करायचं, म्हणजे ही साईड आपली जवळजवळ एवढी जास्त, म्हणजे एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसणार, बरोबर. आता आपण काय करणार, याच्यामध्ये कसं वाढवायचं तर मी तुम्हाला दाखवते. जसं आहे तसं आपल्याला पूर्ण अगोदर आखून घ्यायचं आहे. आता मी इथं व्हाईट खडूने लिहिलंय म्हणून मग मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवते. आता बघू शकतात सगळ्यात अगोदर आपण हे दीड इंच इथं कव्हर करू, एवढं येऊ खाली एवढे साईड, नंतर हे आपण आखून घेऊ, एकदम परफेक्ट आलंय. आता आपण काय केलंय, जे इथं किती आलं एक इंच आपलं जास्त आलंय, बरोबर. हे झालं मोंड्याकडची बाजू आणि ही पण झाली मोंड्याकडची बाजू. एक इंच आपण इथं मार्किंग केली आणि जेवढं खाली आलंय तेवढंच आपल्याला, म्हणजे एवढं एक इंचाला एक दोन लाईन कमी आहे तर आपण तेवढंच आपल्याला इथं वाढवून घेऊ आणि ती लाईन आपण पूर्ण कव्हर करून घेऊ. तर बघू शकतात इथं नॉर्मल अशा पद्धतीने म्हणजे हा भाग पूर्ण आपला कव्हर झाला, बरोबर. आता इथं वाढवलं म्हटल्याच्या नंतर आपल्याला ह्या साईडला पण घ्यावं लागेल, कारण ही साईड मग मोठी होईल आणि ही छोटी होईल. मग आपण याच्यामध्ये पण तेवढंच साईज जास्त घ्यायची.
कंटिन्यू जर तुम्ही ब्लाऊज कटिंग करीत राहिलात पेपरवर तर अजिबात अवघड जाणार नाही, एकदम सोपी पद्धत वाटून जाईल. आणि अशा पद्धतीने जर कटिंग केलं तर अजूनच सोपं पडेल. आता तेवढंच मी जे अर्धा इंच अर्धा हा अर्धा इंच आपण इथं जास्त घ्यायचे तर एकदम परफेक्ट आहे, एवढं आपण जास्त घेतले. आता गळ्यामध्ये आपल्याला बदल करायचा असेल तर अशा पद्धतीने बदल करू शकतात. हा सातचा गळा होता. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण तीन ब्लाऊजची एक सोबत कटिंग करते. तर मी तुम्हाला ब्लाऊज पीस पण दाखवते. हे आहेत ब्लाऊज पीस तीन, त्याच्यावर आपण हे तीन अस्तर कट करतोय. तर आता आपण याची कटिंग करू. आता कटिंग करताना एकदम फेस टू फेस माप निघले, कारण मला फुलबाईचा ब्लाऊज कट करायचा होता. तर बघू शकतात आता हा पाठीचा भाग आपण अगोदर कट करून घेऊ. सगळ्यात अगोदर आता तीन ब्लाऊज पीस आहे तर खालीवर व्हायला नको, तर मग मी याला टाचन पिन लावून घेते. टाचन पिन लावले तरी चालते, मागं पुढं व्हायला नको. आणि त्याच्यानंतर आपण क्रॉस पट्टी पण फिट करून घेऊ. टाचन पिनचा जास्त वापर झाल्याच्या नंतर टोक त्याचे खराब होऊन जातात. आता आपण असं फोल्ड जरी केलं तरी चालते, म्हणजे एकदम परफेक्ट अशी कटिंग होऊन जाईल. आता एकदम आपल्याला व्यवस्थित कटिंग करायची. तर बघू शकतात आपण हा पाठीचा भाग एकदम सविस्तर कटिंग केलाय. तर परत एकदा दाखवते मी तुम्हाला, एक दोन आणि तीन, हे झाले तीन ब्लाऊज. तर कमी वेळामध्ये आपण तिन्ही ब्लाऊज खूप सुंदर पद्धतीने कट केलेत. अगोदर ही साईड आपण बाजूला करू, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं पडेल. आता आपल्याला तिन्ही बाजू चेक करायच्यात.
तुम्ही कोणत्या साईजवरून कोणती साईज कट करू शकतात, फक्त तुम्हाला थोडंसं टेक्निक लक्षात आली पाहिजे, म्हणजे ब्लाऊज कटिंग करायला सोपं पडून जातं, अवघड अजिबात वाटत नाही. कारण आपण आता तीन ब्लाऊज कट केले, एकसारखंच माप होतं. याच्यामध्ये अजून जरी ब्लाऊज असते तरी पण आपल्याला कटिंग करता आले असते, फक्त मापामध्ये बदल कोणता झाला पाहिजे, एकसारखं माप. हा फ्रंट भाग आहे, तर याची पण कटिंग झाली. तर तुम्हाला मी तिन्ही ब्लाऊजची कटिंग दाखवली. तुम्हाला याच्यातली माहिती आवडली का नाही नक्कीच कमेंट करा. तर मी परत एकदा सांगते, माझं चॅनल आहे यूट्यूब चॅनल Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब. तर बाहीचे कटिंग व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेले आहे, ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी जाऊन बघा, कारण भरपूर सारी त्याच्यामध्ये पण माहिती आपण सांगितली आणि कमी वेळामध्ये आपण हर एक ब्लाऊजची कटिंग असू द्या किंवा स्टिचिंग असू द्या, हे व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेले आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.